SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
पत्रकार राजेंद्र ढाले यांचा राजर्षी शाहू पुरस्काराने सन्मान. समाजाच्या तळागाळात वावरणाऱ्या वंचित, उपेक्षित, दलित आणि गरीब घटकांसाठी आयुष्य झोकून देणाऱ्या कार्यकर्त्याचा सन्मान करणे म्हणजे सामाजिक न्यायाच्या मूल्यांना बळ देणे होय. कोल्हापूरच्या भूमीत असे अनेक कार्यकर्ते घडले, पण त्यातही विशेष उल्लेख करावा लागेल अर्थात राजेंद्र ढाले यांचा, ज्यांना यावर्षीचा राजर्षी शाहू राष्ट्रीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस बहाल करण्यात आला आहे. हा मानाचा पुरस्कार एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे झालेल्या भव्य समारंभात मानवतावादी सांस्कृतिक चळवळ दीक्षा चॅरिटेबल ट्रस्ट या ख्यातनाम संस्थेच्या वतीने प्रदान करण्यात आला. या सोहळ्याला प्रमुख उपस्थित म्हणून भरत रसाळे, डॉक्टर प्रशांत कुमार कांबळे, अनिल म्हमाने, प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर सोमनाथ कदम, भरत लाटकर, अरहंत मिंचेकर, विश्वासराव तरटे आणि अंतिमा कोल्हापूरकर यांसारखे विविध क्षेत्रातील मान्यवर सज्जन उपस्थित होते. या सन्मानाने राजेंद्र ढाले यांचे सामाजिक कार्य अधिक व्यापक आणि प्रेरणादायी ठरले आहे. राजेंद्र ढाले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे सशक्त रूप समाजात रुजवण्याचे महत्त्वाचे कार्य त्यांनी केले आहे. शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, कामगार हक्क, शोषित विद्यार्थ्यांना मदत या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आज आशेचा किरण ठरला आहे. अनेक वर्षांपासून गरीब, अनाथ तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना ते शैक्षणिक मदत पुरवतात. फी भरणा, शालेय साहित्य, वसतिगृह मदत, करिअर मार्गदर्शन शिबिरे आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिरांद्वारे त्यांनी शेकडो विद्यार्थ्यांचे आयुष्य उजळवले आहे. शिक्षण हाच खरा बदलांचा मंत्र आहे, या विचारात ते सातत्याने कार्यरत आहेत. राजर्षी शाहू पुरस्कारासोबतच राजेंद्र ढाले यांना आतापर्यंत राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. हे पुरस्कार त्यांच्या कार्याच्या व्यापकतेची साक्ष देत आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी समाजातील मागास, दलित, स्त्री, शेतकरी, कामगार यांच्यासाठी क्रांतिकारी विचार दिला. आज त्याच विचारांची आधुनिक काळातील प्रखर प्रेरणा म्हणजेच राजेंद्र ढाले. त्यांनी जो समाजोद्धाराचा वसा घेतला आहे, तो खऱ्या अर्थाने लोकहिताचा आणि समतेचा आहे. त्यांचा हा पुरस्कार म्हणजे फक्त वैयक्तिक गौरव नसून सामाजिक समतेच्या लढ्याला दिलेली मान्यता आहे. त्यांच्या कार्यातून हजारो तरुण प्रेरणा घेतील, हीच खरी गौरवाची बाब आहे.